तर आपण पाहतोय मराठा आरक्षणाचा जी आर बाबत भुजबळांनी सरकारवर नवा आरोप केलाय. सरकारने विश्वासात न घेता जी आर काढल्याचा दावा भुजबळांनी केलाय. तसंच या जी आर मधील काही शब्द ओबीसींसाठी अडचणीचे असल्याचा देखील आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे थेट आता कोर्टामध्ये आव्हान देणार असल्याचा पुनरुच्चार भुजबळांनी केलाय.
हा जो जी आर आहे त्यातली शब्दरचना जी आहे ती पुढे जी आहे ही ओबीसीसाठी अडचणीची ठरणार आहे. आज जरी सगळे आम्ही कोणी सांगत असले सरकार की कुणालाच त्रास नाही, कोण सांगतं मराठ्यांचे सगळे प्रश्न सुटले, कोण म्हणतो तीन कोटी लोक आता ताबडतोब ओबीसी झाले, आता तीन कोटी, ते जर खरं असेल तर हे खोटं आहे आणि हे खरं असेल तर ते खोटं आहे. तर त्या खऱ्या खोटं नक्की काय आहे ते शोधण्याचा आमचा प्रयत्न आहे. काय आता आंदोलनच जर करायचं असेल आणि हे सगळं घ्यायचं असेल तर ओबीसी समाज सुद्धा आंदोलनाला उतरेल ना. आता लहान लहान गावागावामध्ये सुरू आहे, उद्या एकत्रित येऊन सुरू करू. नाही, हा हा जी आर आम्हाला दाखवला नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.